छत्रपती शिवाजी महाराज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावित्रीबाई फुले थोर समाज सुधारकर प्रबोधनकार ठाकरे यांना अभिवादन करतो व्यासपीठावरील माझे सगळेच सहकारी भगिनी बांधव पत्रकार आणि राजसाहेबांवरती पक्षावरती रेल्वे इंजिनावरती प्रेम करणारे माझा बघणी माझवान मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की दोन दिवसापूर्वी हा कार्यक्रम ठरवला आणि ऐन दिवाळीमध्ये ऐन दिवाळीत आपल्या घरोघरी अत्यंत धावपळ असते गडबड असते मग ते फराळाची गडबड असते खरेदीची गडबड असते फराळ वाटपाची गडबड असते असं असताना सुद्धा या धामधुमीमध्ये दोन दिवसाची सूचना दिल्यानंतर सुद्धा आपण एवढ्या बहुसंख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल मी आपल्याला मनापासून मनापासून धन्यवाद देतो

छत्रपती शिवाजी महाराज की <laughs> साहेबांचं आगमन झालेलं आहे आणि तुम्हाला कल्पना आहे की साहेबांच्या तुमच्या मध्ये मी काही फार वेळ राहत नाही राहणार नाही परंतु गेले एकोणीस वर्ष पूर्ण आणि असणार चालू विसावं वर्ष आपण पक्षासोबत राजसाहेबांसोबत अत्यंत निष्ठेने प्रामाणिकपणे त्यांच्या प्रत्येक लढाईमध्ये साथ आणि सोबत दिले आहात आणि म्हणून जेव्हा केव्हा साहेब आमच्याशी बोलतात तेव्हा त्यांचं म्हणणं असते किती आले किती गेले पण हा जो सैनिक आहे महाराष्ट्र सैनिक आहे हा ही माझी खऱ्या अर्थाने कवच कुंडल आहे माझी शक्ती आहे आणि ती शक्ती जोपर्यंत माझ्यासोबत आहे तो, तो पर्यंत मी कधीही लढाईला सज्ज आहे हा त्यांचा विश्वास होता आणि म्हणून दोन दिवसापूर्वी ठरवलं की आपल्याला हा मेळावा घ्यायचा आहे आम्हाला शंका होती की दोन दिवस आहेत दोन दिवसापूर्वी दो दिवसा दिवाळी सुरू आहे आणि या दिवाळीमध्ये आपण लोक याल का येणार ये, ये, ये का परंतु आपण सर्व बाजूला ठेवून या ठिकाणी आणखी राहिला तुम्ही आपल्याला मगाशी धन्यवाद दिलेले आहेत मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आपण लढाईला सज्ज झालेलो आहोत ही हो। सर्व माणसं आम्ही पैसे देऊन आणलेली माणसं नाहीत ही आमची माणसं पक्षा प्रमुखांवरती पक्षावरती प्रेम करणारी लोक आहेत आणि ती सगळी या ठिकाणी जमलेली आहेत आणि म्हणून आता आपल्याला काम करायचं आहे बूत माझा मतदार माझा आणि विजय सुद्धा माझा अशा प्रकारचं काम आपल्याला जमिनीवर उतरून करायचं आहे आणि म्हणून आपण लढाईला सज्ज झाले ना, ना। मला एक छावा पिक्चर आपण पाहिलाच असेल त्या छावा पिक्चर मधला कवी कलशचा डायलॉग मला आठवतो त्याचे दोन येतो मी एकच बोलतो म्हणजे आपण मनाने सज्ज झालेला आहात लढाईला सज्ज झालेला आहात आणि म्हणून कवी कलश बोलतो ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांना साखरदांडामध्ये दे बांधून ठेवलेलं असत त्यावेळेला ते म्हणतात कि मन, की जीते, मन के मनके जीते, जीत आहे मन के हारे हार है के जीते जीते के हारे हार है आज भी मेरा राजा सब पे भारी है आज भी मेरे राजा सब पे भारी है अरे माजी तुम विनंती है कि आता तुम्हें ज्यादा जाहब का मार्गदर्शन तुम्हारा कर ते मार्गदर्शन घेऊन गेल्यानंतर आपल्याला तात्काळ लढाईमध्ये उतरायचं आहे लढाईला उतरून पूर्णपणे जे काम दिलेलं आहे ते आपल्याला चोखपणे बजवायचं आहे मला खात्री आहे की तुम्ही ते काम अत्यंत चोखपणे बजवाल आणि पक्षाला विजय करून द्याल हे मागे असं लिहिलं तर तुम्हाला आठवत असेल की दोन पक्ष एकत्र आले तर एक आधी एक अधिक दोन होतात पण दोन ठाकरे एक आले तर एक अधिक एक मिळून अख्या होतात आणि आता ती परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मनापासून मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण जाताना विचार घेऊन जाल आणि आपला हा जो काही झेंडा आहे तो डवलाने फडकवाल एवढी अपेक्षा बाळगतो तुम्हाला सगळ्यांना मनापासून मनापासून खूप खूप शुभेच्छा धन्यवाद Ceyhim Ceymara